मनोज जरांगे बिघडवणार ईव्हीएमचं गणित, निवडणूक आयोगाची ही डोकेदुखी वाढणार. मनोज जरांगेंनी आपला मोर्चा आता थेट निवडणुकीकडेच वळवल्याचं दिसतंय. यंदाच्या लोकसभेला जरांगे स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशी शक्यता तर आहेच, मात्र त्याचसोबतच राज्यभरात प्रत्येक लोकसभेच्या जागेवर हजारो मराठा उमेदवार अर्ज भरण्याची शक्यता आहे. खुद्द जरांगेंनीच या गोष्टीला हवा दिली आहे. आता हजारो उमेदवार जर निवडणुकीच्या रिंगणात आले तर राज्यातील सर्वच राजकीय पक्षांना मोठी कसरत करावी लागू शकते. यामुळे निवडणूक आयोगाची ही डोकेदुखी वाढेल. हजारो उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेच तर निवडणुका ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर होतील का, असा सवालही पुढे येतोय. मनोज जरांगेंच्या मनात नेमकं काय आहे? प्रत्येक गावातून लोकसभेला पाच ते सात उमेदवार उभे करायचे. तालुक्यातून अडीचशेहून अधिक उमेदवार उभे राहणार. प्रत्येक जिल्ह्यात एक हजाराहून अधिक उमेदवार. ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनीही डिपॉझिट भरायचं. ज्यांच्याकडे डिपॉझिट भरायला पैसे नाही त्यांच्यासाठी गावाने पैसे जमा करायचे. उमेदवार वाढले तर काय होणार? जिथे आधी एका जागेवर पंधरा ते सोळा उमेदवार दिसायचे तेथे हजार उमेदवार दिसतील. निवडणूक आयोगाला तितकीच चिन्हही वाटावी लागतील. तितक्याच पटीत ईव्हीएमची संख्याही वाढवावी लागेल. ईव्हीएम वाढली तर मतदान करताना अधिकचा वेळ लागणार. मतदारांमध्ये चिन्ह आणि उमेदवाराबाबत संभ्रम निर्माण होईल. एका ईव्हीएम बॅलेट युनिटवर सोळा उमेदवार असू शकतात. त्याहून अधिक उमेदवार झाल्यास सोळाच्या पटीनुसार मशीन वाढवावी लागणार. सध्या ईव्हीएमचं तिसरं व्हर्जन, त्यात चोवीस बॅलेटिंग युनिट वाढवता येतात. एका केंद्रात तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवारांसाठी मतदान होऊ शकतं. त्याहून अधिक उमेदवार वाढण्याची सोय सध्याच्या सिस्टीममध्ये नाही. अशा प्रकारे उमेदवारांची संख्या वाढली आणि ती तीनशेपेक्षा जास्त झाली तर ही निवडणूक मतदान पत्रिकेवर घेणंही निवडणूक आयोगासाठी कठीण होईल, असं मत माजी सह निवडणूक आयुक्त शिरीष मोहोड यांनी व्यक्त केलं. बत्तीसवा उमेदवार झाला तर तिसरं बॅलेट होईल. अठ्ठेचाळीसवा उमेदवार आला तर चौथं बॅलेट होईल. त्यामुळे आपल्याला बॅलेट युनिट्स वाढवावी लागतील. बॅलेट युनिट्स वाढणं अशक्य नाही, पण प्रशासकीयदृष्ट्या अडचणीचं होऊ शकतं, असं शिरीष मोहोड म्हणाले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.